फडणवीस सरकारमध्ये नव्या जुन्या चेहऱ्यांचा समतोल साधून मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळामध्ये अठरा नवे चेहरे दिसणार आहेत, तर आठ दिग्गज नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाहीये. नेमकं कोणत्या मंत्र्यांचा पत्ता कट झालाय आणि कोणत्या कारणामुळे झालाय, पाहुयात या रिपोर्टमधून.
देवेंद्र फडणवीसांच्या थ्री पॉईंट ओ सरकारमध्ये अनेक नव्या चेहऱ्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आहे. मात्र महायुतीच्या तीनही पक्षांनी मोठ्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिलाय. शिंदे गटातून तानाजी सावंतांचा पत्ता कट झाला. शिंदे सरकारमध्ये सावंतांनी आरोग्य मंत्रिपदाची धुरा सांभाळली होती. मात्र तानाजी सावंतांना त्यांची वाचाळ वक्तव्य नडली आहेत. सावंतांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे शिंदे अनेकदा तोंडघशी पडलेत. त्यामुळे तानाजी सावंतांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळालाय. अब्दुल सत्तार यांनाही नव्या मंत्रिमंडळात संधी मिळालेली नाही. सत्तारांनी शिंदे सरकारमध्ये अल्पसंख्याक विकास मंत्रिपद भूषवलंय. वादग्रस्त विधानं, शेतकऱ्यांना शिवीगाळ याशिवाय कथित जमीन घोटाळ्याची प्रकरणं असे अनेक वाद सत्तारांच्या अंगलट आलेत. याशिवाय रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्यातलं राजकीय वैर देखील सत्तारांना डच्चू मिळण्याचं प्रमुख कारण आहे. सिंधुदुर्गात शिंदे गटाचं नेतृत्व करणाऱ्या दीपक केसरकरांनाही नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. दीपक केसरकर महायुती सरकारमध्ये शालेय शिक्षण मंत्री होते. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळावं म्हणून केसरकरांनी शिंदेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केले. मात्र एकनाथ शिंदेंनी केसरकरांना भेटणं टाळलं.
नाही, आता त्यांची नावं का नाहीत मला माहिती नाही. मी काय स्वतः सी एम साहेबांना एकदाही जाऊन विनंती केलेली नाही, कारण एवढ्या आमदारांच्या विनंत्या त्यांच्याकडे होत्या की त्यांच्यावर फार मोठं दडपण होतं. त्यांच्या हातून चांगला कारभार घडावा अशी, आणि आपल्यालासुद्धा आत्मपरीक्षण करायला लागेल. आपण एवढं चांगलं काम केल्यानंतरसुद्धा काही त्रुटी राहिली आहे का हे सुद्धा बघायला लागेल. आणि दुसरं असं असतं की आपण आपल्या भागाला न्याय, जर मी महाराष्ट्राचंच काम करत बसलो तर कोकणाला न्याय कोणी द्यायचा हा सुद्धा प्रश्न असतो. त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातल्या काही योजना आहेत त्या माध्यमातून आपल्याला कोकणाची सेवा करता येईल.
अजित पवार गटातही मोठ्या घडामोडी घडल्यात. अजित पवारांनी देखील नव्या चेहऱ्यांना संधी देण्यावर भर दिलाय. त्यामुळे पक्षातील जुने जाणते नेते दिलीप वळसे पाटील मंत्रिमंडळात नसणार आहेत. वळसेंना प्रकृती अस्वास्थ्यामुळे मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. विधानसभा निवडणुकीआधी दिलीप वळसेंची प्रकृती गंभीर होती. वळसे निवडणूक लढवणार नसल्याचीही चर्चा होती. मात्र दुसरा उमेदवार देऊन विजयाची खात्री नव्हती म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. धर्मराव बाबा आत्राम यांनाही डच्चू मिळालाय. आत्राम यांनी आदिवासी विकास मंत्रिपद भूषवलं होतं. धर्मराव बाबा आत्राम यांनी पाच वेळा आमदारकी जिंकली. विशेष म्हणजे पाचही वेळेस त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. मात्र पहिल्यांदाच आत्राम मंत्रिमंडळातून बाहेर असतील.
अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांनाही मंत्रिपदानं हुलकावणी दिली आहे. अनिल पाटील यांनी मदत आणि पुनर्वसन खातं सांभाळलं होतं, तर संजय बनसोडे यांच्यावर क्रीडा खात्याचा पदभार होता. या दोन आमदारांऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. अजित पवारांनी धक्का तंत्राचा वापर करत सहा नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपद हुकल्यामुळे अनेक नेते नाराज आहेत. मात्र तुर्तास तरी वरिष्ठांच्या निर्णयाला मान देणं हाच पर्याय नाराज नेत्यांकडे उरलाय. Bureau report, N D T V Marathi.